मूल शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATM समोरील नालीमध्ये पाणी पुरवठ्याच्या 5 इंची पाईपमधून सातत्यानं मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्याचा प्रकार समोर आलाय. या गळतीमुळे दररोज हजारो लिटर पाण्याची नासाडी होत असून याकडे मूल नगर परिषद प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप भाजपा कार्यकर्त्यांनी केलाय. भाजपा कार्यकर्ते नंदकिशोर रणदिवे, राकेश ठाकरे, प्रशांत बोभाटे, सुधीर भोयर व रुपेश निकोडे यांनी सांगितलंय की सदर गळती गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. याबाबत वारंवार तोंडी तक्रार करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही आहे. पाण्याच्या टंचाईच्या पार्श्वभूमीवर अशी उघड्यावर सुरू असलेली गळती म्हणजे नागरिकांच्या तोंडच्या पाण्यावर घाला असल्याचं त्यांनी नमूद केलंय. नगर परिषद प्रशासनानं तत्काळ प्रत्यक्ष पाहणी करून संबंधित पाईपलाईन दुरुस्त करावी, अन्यथा पाण्याची नासाडी थांबणार नाही, अशी ठाम मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. यासोबतच दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी व भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी नियमित देखभाल यंत्रणा कार्यान्वित करावी, असंही सांगितलंय. दरम्यान तात्काळ दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भाजपा कार्यकर्त्यांनी दिलाय. नागरिकांमधूनही प्रशासनाच्या निष्काळजीपणाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होत असून नगर परिषद यावर नेमकी कधी कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
लोकांना पहिलेच पाणी मिळत नाही, घरोघरी नळ बरोबर येत नाही आणि येथे कमीत कमी 5 इंच पप्पाचा हे पाणी वेस्टेज चालत आहे. कमीत कमी 5 इंच, 5 इंच मोटरचा पाणी इतका वेस्टेज दररोज जातो, पण नगरपालिका झोपलेली आहे. नगरपालिकेचं लक्ष कुठंच नाही आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.